शिंदे सेनेकडून धर्मवीर टू चित्रपट फ्रीमध्ये लोकांना दाखवले जाण्याची घोषणा करण्यात येत आहे. काही ठिकाणी शिंदे सेनेने धर्मवीर टू हा चित्रपट लोकांपर्यंत मोफत पोहोचवण्याचा निर्णय घेतलाय. असं चांगली गोष्ट आहे. आता सत्ता आहे, पैसा आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी ते करणारच. पण या सगळ्यामध्ये धर्मवीरांच्या म्हणजे आनंद दिघे साहेबांच्या एकूण कार्यापेक्षाही कुणाचा तरी प्रोपोगंडा आहे असं वाटत आहे. कारण आनंद दिघे साहेबांचं जे आयुष्य आहे, त्यांचा जो संघर्ष आहे, तो याच्यात दिसतच नाहीये. ह्याच्यामध्ये दुसऱ्याच गोष्टी दिसत आहेत. ह्याच्यावर एकनाथ शिंदे यांच्यावर किती मोठा अन्याय शिवसेनेमध्ये झाला असं दाखवण्यात येत आहे. पण ते हे दाखवत नाहीत की एकनाथ शिंदेला पहिल्यांदा एक विधानसभेचं तिकीट हे उद्धव ठाकरेंनीच दिलं होतं. दोन हजार चार मध्ये एकनाथ शिंदेंनी पहिला पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यावेळेस एकनाथ शिंदेना तिकीट मिळावं ही भूमिका उद्धव ठाकरेंचीच होती. असो, ज्यांना जे करायचंय ते त्यांनी करावं. शेवटी निर्णय महाराष्ट्राची जनता घेईलच.